बट ह्याच्यात काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा प्लीज.
परत काय ते suspense.
हा
Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व बरे असतील. आणि माझे मिस्टर परत आले घरी. हे बघा. काय हो, कधी आलात तुम्ही?
आत्ता झालो, पाच मिनिटं झाले.
तुम्हाला मारलीच ना? तू का मारली मला? काय बोलली? काय पप्पांनी खाऊ आणलेत. तुम्ही काय आणलात का नाही हो?
नाही आणलेले, पैसा पाणी नाही.
तुम्ही बाहेर जाणार काय आणणार नाही असं होणार का? आराध्या, पप्पांनी काय आणले खायला बाहेरून? पेढा.
पेढा.
काय आणलं तो? क्या है ये बॅग में? काय है?
केला.
केला, बनाना. क्या है इसमें? काय आहे या बॅगेत?
एक मिनिट, एक मिनिट, ह्याच्यात काय आहे, बट ह्याच्यात काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा प्लीज.
परत काय ते सस्पेन्स.
हा ह्याच्यामध्ये काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.
काय आहे काय?
कमेंट येऊ दे ना, ह्याच्यामध्ये काय आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.
पण तुम्ही कुठे गेला होतात?
गेस करा मी कुठे गेलो असेल.
हां,
कुठे गेलो असेल? लोणावळ्याला गेलेलो मी.
चिक्की आहे, चिक्की.
तुला गेस करायला सांगितलं काय?
अच्छा, काय
दाखव अर्धे.
माणसं बोलतात, आपली फॅमिली बोलते की तुमचे मिस्टर हसतात ना, खूप मस्त वाटतात, छान दिसतात. मग तुम्ही हसत राहा ना.
Thank you, thank you so much.
तुम्ही काय रागराग करतात? आणि तुम्ही असल्यावर त्यांना ब्लॉग आवडतं बघायला, त्यांना बरं वाटतं है ना? अन्नू, काय काय आणलं तुम्ही?
काय काय बोलतेस तू?
वाव, जॅली चॉकलेट आले वा.
घे घेतलं.
हे काय चिक्की नाही आणलं तुम्ही? अच्छा, हे मावा आहे ना?
मिठाई आहे.
आहे ना हो,
दाखव अर्धे सगळे.
हे मावा आहे. बसली खायला, जास्त गोड खाऊ नको. आणखीन काय हे काय हो?
काय आहे? मार्शमेलो.
हे बघ, हे पान, गुलकंदवाले पान.
काय आहे?
मार्शमेलो.
पान आहे. हां, दाखव सोनू. हे बघा पान. कोणी खाल्लं का हे पान? नक्की सांगा कमेंट करून.
मार्शमेलो.
पप्पा घरी आले आणि किती खुशी झाली बघा ना.
ते राहू दे, ते राहू दे, ते राहू दे.
आणखीन काय हो, संपलं एवढंच?
मला कमेंटमध्ये सांगा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये काय आहे मला कमेंटमध्ये तुम्ही लोक सांगा प्लीज. हा बेटा,
काय आहे का असं यात? असं काय आहे यात? अच्छा, आता काय काय माहिती
समजलं मला, मला समजलं काय.
तुला समजलं काय?
मला कमेंटमध्ये सांगा तरच मी दाखवणार, नाहीतर नाही दाखवणार.
सांगतील सांगतील
ठीक आहे, मला कमेंटमध्ये नक्की सांगा याच्यामध्ये काय आहे.
सांगतील नक्की.
एकवीस आहे
हां, एक फिरायला गेले होते हे, तिथून पण आणलं असतील. या तर मग तुम्ही कुठे गेले फिरायला ते पण आणलं असतील. काय आहे त्यात नक्की काय आहे? ऑप्शन तरी द्या काहीतरी,
ऑप्शन कशाला देऊ मी?
कसं माहिती पडेल काय आहे?
मला ना प्रश्न.
काय आहे ग ते? हे कुठून आणलं तुम्ही?
हे लोणावळा लोणावळ्यावर
एकच
मार्शमेलो
लगेच खुश,
मग दाल दीदीला दे,
खाल्लं मी,
लगेच.
एक दीदीला दे बेटा.
खाल्लं मी.
हॅलो,
ह्यात पान आहे काय हो?
हम्म, ते ठेव फ्रीजमध्ये. गुलकंदवाले पान.
गोड असतात?
हम्म. नाही, एकदम सगळं नाही खायचं.
नाही नाही, चल. हे आणि हे सेम आहे.
नाही,
हे खोल जरा.
सॉफ्ट नाही.
हे सॉफ्ट नाही आहे, कडक आहे.
चांगली आहे ना?
हे सॉफ्ट आहे एकदम. हा बघा ना, है ना, लगेच मेल्ट होतो तोंडामध्ये गेलं लगेच हे होतो, मॅच होतो.
फ्रुट्स आले ते, फ्रुट्स.
इतकं काय आणलं आहे खायला. एक तर माझं वजन वाढलं आहे एवढं खाऊन खाऊन. वाव, या चॉकलेट आहेत. आणखीन काय नाही आणलं मला? मला काय नाही आणलं तुम्ही? बस एवढं आणलं आहे मुलांसाठी खायला. बाय करा, बाय करा ना. तर आजचा ब्लॉग मी फक्त एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.